दिवे घाटाचा अत्यंत कठीण असा टप्पा पार करून वारकरी घाटमाथ्यावर येतात आणि इथे आपल्याला बघायला मिळतो तो सेवाभाव. हा सेवाभाव म्हणजे एक प्रकारे पुण्यकर्मच. वारकऱ्यांची सेवा करण्याची ही प्रेरणा यांना मिळते तरी कुठून? चला बघूया. ही सेवा करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
आम्ही चिंचवडला राहतो. एक वर्ष आकुर्डी ते पिंपरी आपण पायी चालून यांच्याबरोबर जावं असं वाटलं आणि तेवढ्या पायी दहा किलोमीटरमध्ये आमचे पाय प्रचंड दुखले. आम्ही तरुण असू त्यावेळेस. आणि मग ह्या वारकऱ्यांची तीनशे किलोमीटर झाल्यावर काय होत असेल ही कल्पना आली मनामध्ये. आणि मग काय केलं पाहिजे, तर आमची संस्था आहे ना, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण मंडळ मसाज थेरपी कोर्स चालवते. आमच्याकडे शंभर एक कार्यकर्ते होते. तर आम्हाला की यार यांच्या पायाची आपण मसाज केली तर किती छान वाटेल. मग ते तिथे चिंचवडला करण्यापेक्षा दिवे घाट तोडून आल्यावर करू या संकल्पने इथे आम्ही सुरू केलेलं आहे.